था लावी तर त्या चुकीचा अर्थ लावू नका कृपा करून गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये एक उद्विग्न अवस्था आहे अस्वस्थता आहे आणि डोळ्यासमोर जी काही बेबंदशाही चाललेली आहे त्यामुळे महाराष्ट्र हा कसा आहे त्याची संस्कृती काय आहे हे माहीत नसणारे जरी निर्णावलेपणाने काही बोलत असले तरी महाराष्ट्राचं मन आणि जनता मात्र कमालीची दुखावली गेलेली आहे गेले काही दिवसांपासून गुंडांचा जो हैदोस या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे है। असा हैदोस असं नाही की यापूर्वी झाला नव्हता पण ते गँगवॉर हे दोन गँगमधलं वॉर होत आता मात्र सरकारमध्ये गँगवॉर आलेलं आहे ज्या पद्धतीने गेले दीड वर्ष सरकारच्या आश्रयाने ही गुंडगिरी सुरू आहे या गुंडांचे वेळोवेळी या मंत्र्यांच्या सोबतचे फोटो हे आपल्याच माध्यमातून प्रसिद्ध झालेले आहेत आणि या गुंडांना मिळणार एक संरक्षण हा मोठा चिंतेचा विषय काल परवाकडे आमचा एक चांगला कार्यकर्ता अभिषेक त्याच्यावरती निर्गुण हल्ला झाला त्याची हत्या झाली ही हत्या झाल्यानंतर ज्याने ती हत्या केली असं सांगितलं जातं तोही एक गुंड होता त्या गुंडांनी आत्महत्या केली हे प्रकरण जेवढं वर्कर्णी वाटतं तेवढं सोपं दिसत नाहीये सूड भावना ही एक भावना असते ज्याने माणूस अत्यंत टोकाचं पाऊल उचलतो समजा एक क्षणभर धरून चाला की त्या गुंडाने तसं पाऊल उचललं असेल तरी त्याने स्वतः आत्महत्या का केली हा एक प्रश्न मनामध्ये कायम राहतो ज्याप्रमाणे गणपत गायकवाड या भाजपच्या आमदारांनी भर पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार करतानाचा तो व्हिडिओ कोणीही न मागता प्रकाशित झाला सर्वांसमोर आला अभिषेक घोसाळकर आणि तो जो गुंड होता मॉरिस त्याचं फेसबुक लाईव्ह वरचा तो व्हिडिओ आलाय गोळ्या झाडतानाच दिसतंय पण कोण झाडतं हे कळत नाहीये काल मी तिथे काही पोलीस अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर त्या कडे काही परवानाधारक शस्त्र नव्हतं पण त्यांनी जो एक माणूस स्वतःचा बॉडीगार्ड म्हणून ठेवला होता आता त्याला बॉडीगार्ड ठेवण्याची वेळ का आली ते ते आणि हा बॉडीगार्ड कोण होता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले मला वाटतं मिश्रा त्याचं नाव त्याच्या शस्त्रातून त्यांनी त्या गोळ्या चालवल्या आता त्या गोळ्या खरंच त्याने चालवल्या त्या आणखीन कोणी चालवल्या आणि मग दोघांनाही मारण्याची सुपारी कोणीतरी दिली होती का हा एक मोठा प्रश्न हा आपल्या मनामध्ये आहे आम्ही राज्यपालांकडे काही जाणार नाही होत कारण पूर्वीचे राज्यपाल होते ते एकदम जास्तच कर्तव्य दक्ष होते आणि त्या कर्तव्य दक्ष म्हणजे ते कोशारी त्यांच्याच बरोबर या गुंडाचा फोटो आहे त्याचा सन्मान करताना आणि असे जर का राज्यपालांच्या हातनं गुंडांचे सत्कार त्यांची पार्श्वभूमी न होता होत असतील तर कोणाकडे दाद मागायची कोणाकडे न्याय मागायचा गेले काही दिवस जे मी म्हणालो त्याच्यामध्ये मग एक दीड वर्षापूर्वी गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीत एका आमदाराने गोळीबार केला त्याच्यावरती कोणती कारवाई झाली नाही त्याला कदाचित चीट, क्लीन चिट पण दिली असेल जिथे हे जिथे ही घटना घडली बोरुली दहीसर भागात तिथल्याच बाजूच्या आमदाराच्या मुलांनी एका बिल्डर पुत्राचं अपहरण केलं होतं त्याच्यावरती काही कारवाई झाली नाही खुलेआम ठाण्यामध्ये सुद्धा एका तरुणीवरती गाडी चढवून तिला जिवे मारण्याचा प्रयत्न झाला होता तो सुद्धा भाजपचा कार्यकर्ता म्हटल्यानंतर त्याच्याही त्याच्यावर कार, कारवाई झाली नाही कालच पुण्यामध्ये निखिल वागळे विश्वंभर चौधरी असीम सरोदे म्हणजे ज्या असीम सरोदेनी अत्यंत उत्तमरित्या ह्यांचं जे काही एक बेबंदशाही चाललेली आहे सर्वोच्च न्यायालयाचे सगळे जे काही नियम आहेत त्यांनी जी काय आखून दिलेली चौकट आहे होती ती धाब्यावरती बसवून या लवादाने जो काही निर्णय दिला त्याचं वस्त्र हरण असीम सरोदेनी अत्यंत उत्तम पद्धतीने केलं या तिघांवरती काल जीवघेणा हल्ला केला अचानक हल्ला तो झालेला नव्हता भाजपच्या गुंडांनी त्यांना धमकी दिली होती पोलिसांनी ह्याना अडवून ठेवलं होतं जाताना त्यांच्या गाडीवरती हल्ला झाला तुम्ही सगळ्यांनी त्याचं चित्रीकरण केलं असेल नसेल दाखवलं असेल नसेल पण पोलिसांनी